नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज 12 मे आज रात्रीला महाराष्ट्रातील 21 जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पाऊस. तर या अवकाळी पावसाचा जोर उद्यापासून आणखी वाढणार. याचे विशेष कारण मध्ये सध्या जोरदार आग्नेय अरबी समुद्रात केरळच्या किनाऱ्यालगत चक्राकार वाऱ्याची जबरदस्त स्थिती निर्माण झाली असल्यामुळे मराठवाड्यापासून ते कर्नाटक केरळपर्यंत कोमोरिन भागात हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय झाला असल्यामुळे जोरदार वादळी पाऊस आणि अवकाळी पावसाला जास्त जोर वाढणार असल्याची माहिती आज हवामान खात्याने वर्तवलेली असून आज रात्रीला महाराष्ट्रातील ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, नगर, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, धाराशिव, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, नागपूर या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस. तर पुणे, सातारा, लातूर, नांदेड, अकोला आणि बुलढाणा या जिल्ह्यात गारपिटीची शक्यता असून उद्यापासून आणखीन पावसाचा जोर वाढणार असल्याची माहिती हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची प्रत्येक बातमी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.